कणकवली नगरपंचायतीची निवडणूक दोन डिसेंबरला या ठिकाणी होते आणि या दोन डिसेंबरला आपण सगळ्या शहरातल्या जनतेनं भरभरून मतदान कणकवली शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी करावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी मी जनतेला करतो. आणि तीन तारखेला जो विजयाचा गुलाल आहे, जे विजयाचे फटाके आहेत, हे विजयाचा गुलाल आणि विजयाचा फटाके आपण त्या ठिकाणी उडवणार आहोत. कारण लोक ही कणकवली स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे, ही कणकवली परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे, अप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे आणि एक सुसंस्कृत शहर म्हणून, एक स्वाभिमानी शहर म्हणून त्या शहराकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. आणि म्हणून या कणकवलीला पुन्हा एकदा विकासाकडे नेण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी दोन तारखेला करायचं आहे. खरं तर शहर विकास आघाडी ही व्हावी, सगळ्या राजकीय पक्षातील नेते पक्षाचे झेंडे बाजूला सारून शहराचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे आणि आपली कणकवली ही भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली झाली पाहिजे ही एका विचारानं या ठिकाणी एकत्र आली. आणि जो कणकवलीचा जो लौकिक आहे, कणकवलीचा जो आपलेपणा आहे, जे स्नेहभावाचं एक वातावरण आहे, ते पुन्हा एकदा आपल्याला या शहरामध्ये निर्माण करायचं. मी सातत्याने सांगतो की कणकवली शहर हे अनेक कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाच्या कर्तृत्वामुळे या शहराची जडणघडण झालेली आहे. अनेक लोकांनी योगदान दिलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी आज कणकवली शहर हे नुसतं जिल्ह्यापुरतं नाही, कुठेतरी महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जातं. आज सगळे पक्ष म्हणजे निलेशजी राणेंच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, एक वेगळा कणकवली पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. याचं कारण असं आहे, जी भ्रष्ट टोळी या सत्तेमध्ये आहे, जो कारभार यांचा जो जनतेला जो अन्याय करणारा, या कारभाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जनता.
आणि म्हणून लोकांना परिवर्तन हवं आहे. लोकांनी परिवर्तनाला त्या ठिकाणी साथ घातलेली आहे. आणि म्हणून ज्यावेळी मी या सगळ्या मतदारांच्या घराघरामध्ये ज्यावेळी मी पोहोचतो त्यावेळी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे. लोक त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याच्या करता आमच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे विश्वास देत आहेत, प्रेम देत आहेत, आशीर्वाद देत आहेत की नक्की आपण सगळे सतराच्या सतरा नगरसेवक निवडून येणार आहात आणि कणकवलीच्या नगराध्यक्षपदी आम्ही संदेश पारकर यांना निवडून देणार. खरं तर कणकवली शहर चौदा हजार लोकसंख्येचं शहर आहे. जवळजवळ पन्नास हजार ते साठ हजार लोक हे रोज या शहरावर त्यांचा वावर असतो. व्यापाराच्या दृष्टीने असेल, शैक्षणिक कामाच्या निमित्तानं असेल, धार्मिक कामाच्या निमित्तानं असेल, या सगळ्या बाबतीमध्ये सगळ्या या सगळ्या तालुक्याचं एक महत्वाचं ठिकाण म्हणून या शहरामध्ये लाखो लाखो ते पन्नास ते साठ हजार लोक ही त्या ठिकाणी वावरत असतात. आणि मग त्यांच्या ज्या सगळ्या समस्या आहेत, त्यांना जे जे सगळे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण या सत्तेच्या माध्यमातून करणार आहोत. खरं तर आमच्याकडे विकासाचं विजन आहे. मूलभूत सुविधांच्या बरोबर रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्याबरोबर सुद्धा आपल्याला अनेक महत्वाची कामं या शहरामध्ये करायची आहेत. आणि म्हणून जेव्हा शहर विकास आघाडीची स्थापना होत होती त्यावेळी मी निलेश राणे साहेबांना सांगितलं की आपण या शहराचं पालकत्व घ्या, या शहराला जो विकासाचा निधी लागणार आहे, जे आपल्याला शहरामध्ये पाच वर्षामध्ये जो शहराचा विकास करायचा आहे त्या विकासाचा लागणारा निधी आणण्याची जबाबदारी आपली आहे आणि म्हणून त्याचं पालकत्व आपण घ्या. आणि या शब्दाला जागणारं अशा प्रकारचं नेतृत्व आज आपल्याला या ठिकाणी मिळतंय. आणि एक एक उत्साहाचं वातावरण. खरं तर जी आम्ही घोषणा दिली की जो नारा दिला भयमुक्त कणकवली, आता निलेश राणे साहेब आल्यानंतर भयमुक्त कणकवली तर झालेली आहेच. आता आपल्याला करायची आहे ती भ्रष्टाचार मुक्त कणकवली. कणकवलीला विकासाकडे आपल्याला न्यायचं आहे. जो काही लोक सांगतायत की आम्ही कणकवलीची सत्ता पुन्हा आमच्या हातामध्ये द्या, आम्ही शहराचा विकास करू. मी तर म्हणेन गेले आठ वर्ष या शहराची जबाबदारी आपल्यावर होती, आपल्यावर अनेक जबाबदारी, अनेक पदं जनतेने आपल्याला दिली, पण आपण त्या ठिकाणी कणकवलीकरांचा कुठेही त्या ठिकाणी विकास केलेला नाही. आजही अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि म्हणून नेत्यांनी धृतराष्ट्राची भूमिका ही आता सोडली पाहिजे, वास्तव जे आहे ते स्वीकारलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं जनतेच्या पैशाची लूट या सत्ताधाऱ्यांनी या शहरामध्ये केलेली आहे आणि म्हणून त्याचा कुठेतरी हिशोब, याला जबाबदार कोण, नेमका कोणाचा विकास झाला, नेमका पैसा कोणाच्या घरात गेला, हा प्रश्न कणकवलीकरांना पडलेला आहे. गेल्या आठ वर्षामध्ये सत्ता होती, भरपूर पैसा त्या ठिकाणी होता. दरवर्षी कोणाचीही जरी सत्ता असली तर पाच पन्नास कोटी रुपये केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून येत असतात. आज आठ वर्ष झाली सत्ता दिली, पाच वर्ष प्रशासकीय राजवट सुद्धा यांनीच चालवली, तीन तीन वर्ष. आठ वर्षामध्ये जवळजवळ चारशे कोटी रुपयाचा निधी या शहरामध्ये आला. हा चारशे कोटी रुपयाचा निधी नेमका गेला कुठे याचा शोध माझ्या शहरातली जनता या ठिकाणी करते. आणि म्हणून आपल्याला हे भ्रष्टाचार मुक्त कणकवली शहर करत असताना पाच वर्षाची जबाबदारी सुद्धा आपल्याला घेतली पाहिजे. आपण निवडून आल्याच्या नंतर शहराला आपण या शहराचे मालक नाही आहोत, आपण या शहराचे सेवक आहोत, ही भावना प्रत्येक नगरसेवक नगरसेवक आणि नगराध्यक्षाच्या मनामध्ये सातत्याने राहिली पाहिजे. सातत्यानं जे राज्यकर्ते आहेत याला मतदारांची भीती त्या ठिकाणी राहिली पाहिजे. कुठेतरी जर आपण चुकीचं वागलो तर सत्तेमध्ये परिवर्तन होऊ शकतं, सत्तेमधनं लोक घरी बसू शकतात, हा विचार सुद्धा या ठिकाणी रुजला पाहिजे. आणि म्हणून मतदाराची भीती ही सुद्धा तितकीच त्या निमित्ताने निर्माण झाली पाहिजे. आज या सत्ताधाऱ्याला कुठलीही त्या ठिकाणी भीती नाही. त्याला माहिती आहे की निवडणुकीआधी शेवटच्या दिवसामध्ये लोकांना आमिष द्यायची, प्रलोभनं द्यायची, पैशाचं वाटप करायचं आणि कुठेतरी आपण परत एकदा सत्तेवर यायचं, असा गोड गैरसमज हा या सत्ताधाऱ्यांचा झालेला आहे. पण मला माझ्या कणकवलीकरांवर विश्वास आहे की किती त्या ठिकाणी आमिष झाली, प्रलोभन आली, किती त्या ठिकाणी पैशाचं जरी वाटप झालं तरी त्या ठिकाणी माझी कणकवलीतली स्वाभिमानी जनता ही विकली जाणार नाही. या भ्रष्टाचाराच्या विरोधात, या दहशतीच्या विरोधात आणि विकासासाठी नक्कीच त्या ठिकाणी शहर विकास आघाडीच्या बरोबर त्या ठिकाणी राहील. खरं तर जवळजवळ अर्धा तास शिल्लक राहिलेला आणि आपल्याला या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब या ठिकाणी येणार, या राज्याचे आमदार, लोकप्रिय आमदार निलेश राणे यांना आपल्याला त्या ठिकाणी ऐकायचं आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता मी एवढंच आपल्या सगळ्या मतदारांना एवढाच विश्वास देतो की एक संधी मला तरी नगरपालिकेची मी याची शेवटची निवडणूक आहे, एक संधी तुम्ही मला द्या. ज्या पद्धतीने पहिला नगराध्यक्ष कणकवलीचा तुम्ही मला बनवला, थेट नगराध्यक्ष, सरपंच मला तुम्ही केला, त्या पंधरा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं मी विकास केला त्याच्या दुपटीनं विकास मी आमदार निलेश राणेच्या माध्यमातून, उदयजी सामंतांच्या माध्यमातून मी करेन, हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देतो. आणि कार्यकर्त्यांना सुद्धा फार मोठं त्या ठिकाणी ते जे मेहनत घेत आहे, मी पाहतो कशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी मेहनत घेताय. नेते प्रत्येक जण आपला वेळ देत आहे आणि म्हणून कार्यकर्त्याच्या मेहनतीच्या जोरावर, जनतेच्या विश्वासावर, जनतेच्या प्रेमावर आणि आशीर्वादावर नक्कीच त्या ठिकाणी शहर विकास आघाडी त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन करेल आणि आमच्यासारख्या एका नव्या लोकांच्या हातामध्ये ही सत्ता देईल आणि जी स्वप्न कणकवलीकरांनी विकासाची पाहिलेली आहे ही सगळी स्वप्न पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या निमित्तानं मी करेन. हे आश्वासन, हे हा वचन तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.